Sangli महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठमध्ये आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते विविध विकास कामाचा शुभारंभ. SANGLI महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठमध्ये आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते विविध विकास कामाचा शुभारंभ. शिवनेरी नगर आणि पंचम सोसायटी स्वामी समर्थनगर या दोन रस्त्यांचे लोकार्पण आणि सिटी सर्वे नंबर चौदा श्याम भाडेकरू स रस्ता येथील ओपन पिसे व्हॉलीबॉल क्रीडांगणाचे उद्घाटन, जे डी पाटील नगर येथे उद्यानाचे कंपाऊंडचे उद्घाटन पार पडले. माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार यांनी या कामासाठी पाठपुरावा केला आहे. सर्व भाजप पदाधिकारी उपस्थित होते आणि येथील नागरिक सौ वैशाली खोत, सौ शोभा यादव, सौ प्राची जरीमल्ली, सौ उमा वावरे, सौ सीमा आडमुठे, भटकर वहिनी, स्नेहा कोळी, रुपाली कदम, रुपाली पाटील, कोष्टी वहिनी, बोराडे वहिनी यांच्यासह प्रभागातील मोठ्या प्रमाणात महिला नागरिक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.